1995मध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा शिवसेना भाजप युतीचं सरकार स्थापन होणार होतं. त्यावेळी युतीतलं थोरलेपण शिवसेनेकडे असल्याने मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार हेही नक्की होतं. 2019मध्ये उद्धव ठाकरे यांना खुर्चीचा जो मोह झाला तसा बाळासाहेब ठाकरे यांना 1995मध्ये झाला नाही. सत्तेवर अंकुश ठेवायचा तर पद आपल्याकडेच असलं पाहिजे असं वाटण्याइतपत बाळासाहेबांचं नेतृत्व तकलादू नव्हतं. त्यामुळेच त्यांनी मनोहर जोशींच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ सहज घातली. शिवसैनिक पहिल्यांदा मुख्यमंत्री झाला. पुढची जवळपास 4 वर्ष जोशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. या संपूर्ण कार्यकाळात बाळासाहेब ठाकरे यांचा रिमोट कंट्रोलवर चालणारा मुख्यमंत्री. या संपूर्ण कार्यकाळात बाळासाहेब ठाकरे यांच्या रिमोट कंट्रोलवर चालणारे मुख्यमंत्री अशी टीका जोशींवर सतत होत राहिली. एखाद्या स्वाभिमानी व्यक्तीला ही टीका खरं तर अजिबात न आवडणारी, पण ठाकरेंनी ओढलेले शब्दांचे अनेक फटकारे जोशींना कधी लागलेच नाहीत. कारण बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांची नुसती निष्ठा नव्हती तर श्रद्धा होती. याच भक्तीने जोशी यांना नगरसेवक, मुंबईचे महापौर, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष, विधिमंडळातले विरोधी पक्षनेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि नंतर लोकसभेचे सभापती अशी सर्वोच्च पदं दिली. दुसऱ्या बाजूने बाळासाहेबांच्या मनातही मनोहर जोशींसाठी खास स्थान होतं. बाळासाहेब आणि manohar joshi यांच्यातलं मैत्र या दोघांनी एकत्रितपणे काढलेल्या गजाआडच्या दिवसांमध्ये घट्ट झालं होतं. 1966मध्ये शिवसेनेची स्थापना झाली त्याच्या दुसऱ्याच वर्षी manohar joshi शिवसेनेत दाखल झाले. 1969 सालातलं सीमा आंदोलन हे सेनेच्या वाटचालीतलं सोनेरी पान. सभाबंदीचा हुकूम मोडून शिवसेना प्रमुख balasahebthackeray हजारो शिवसैनिकांसह बेळगावात पोचलेले. सभा दणक्यात पार पडली. त्याला मोडता घालण्याचं धाडस कर्नाटकच्या काँग्रेस सरकारला झालं नाही. त्याच वर्षी केंद्रीय गृहमंत्री मोरारजी देसाई मुंबईत येणार होते. याच मोरारजींनी मुंबईचे मुख्यमंत्री असताना संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन चिरडलं होतं. 105 मराठी लोकांचे बळी त्यांनी घेतले होते. सीमा प्रश्नाबद्दल याच मोरारजींना निवेदन देण्याचा निर्णय शिवसेनेने घेतला. पण माहीमला उभ्या असणाऱ्या शिवसैनिकांना चिरडत मोरारजींच्या गाड्यांचा ताफा निघून गेला.
बाळासाहेब ठाकरेंनी संतापून आंदोलन तीव्र करण्याचा आदेश दिला. शिवसैनिकांनी मुंबई बंद पाडली. एकूण रागरंग पाहून तत्कालीन काँग्रेस सरकारनं 9 फेब्रुवारी 1969च्या पहाटे 4:30 वाजता बाळासाहेब ठाकरेंना घरातून अटक केली. दत्ताजी साळवींना आदल्याच दिवशी ताब्यात घेतलं होतं. ठाकरेंना पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. तिथे मनोहर जोशींनाही आणलेलं होतं. तिथूनच बाळासाहेब ठाकरे, दत्ताजी साळवी आणि manohar joshi यांना वेगवेगळ्या गाड्यांमधून पुण्याच्या येरवडा तुरुंगात हलवण्यात आलं. गजाआडील दिवस या सदरात बाळासाहेब ठाकरेंनी लिहिलेली टिपणं तेव्हाच्या मार्मिकमधून प्रसिद्ध झाली होती. अटकेनंतरच्या चौथ्याच दिवशी म्हणजे 13 फेब्रुवारी 1969ची आठवण बाळासाहेबांनी लिहिली आहे. ती त्यांच्याच शब्दात ऐका.
रात्री 11:45 12चा सुमार असेल. माझ्या कोठडीचं कुलूप काढलं गेलं. तुरुंग अधिकाऱ्यानं सांगितलं, बाहेर कोणीतरी तुम्हाला भेटायला आलंय. पाहतो तो आमचे मित्र मधू मेहता आणि मनू अमरसी बसलेले. त्यांनी सुरुवात केली, बाळासाहेब, आम्ही मुख्यमंत्र्यांकडून आलो आहोत. त्यांनी तुम्हाला व्यक्तिगत विनंती केली आहे की कृपया आंदोलन मागे घ्या. मी प्रथम नकार दिला आणि काही निवेदन करायचंच असेल तर माझे जे दोन सहकारी आहेत, दत्ताजी साळवी आणि manohar joshi, यांच्याशी विचारविनिमय करूनच निवेदनाचा विचार होईल. तेव्हा दोघांना आणण्यासाठी तुरुंग अधिकारी रवाना झाले. दोघांना मुंबईची एकूण परिस्थिती काय ते सांगितलं. मुंबईवर कब्जा करण्यासाठी कामगार नेते जॉर्ज फर्नांडिस पुढे सरसावले. त्यांनी शिवाजी पार्कला सभा घेण्याचा प्रयत्न केला, पण माणसंच जमली नाहीत. मग विळा हातोडावाले लालभाई त्यांनीही हीच वेळ म्हणून मुंबईवर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण तोही फसला. या दोघा उपट सुंभ्यांच्या हातात मला मुंबई द्यायची नव्हती. शिवाय तुरुंग अधिकारी जाधव साहेब यांनीही मला विनंती केली. आम्हा तिघांचा, म्हणजेच मी, साळवी आणि जोशी, नकार येणार असं दिसताच ते म्हणाले, मी आत्ताच मुंबईतून परत आलोय. सर्वत्र आग पेटतीये. बसेस, गाड्या जळत आहेत. रस्त्या रस्त्यांतून मोठमोठे दगड आणि झाडं तोडून आडवी ठेवली आहेत. रस्त्यात कुणी चिटपाखरू दिसत नाहीये. रस्त्यात कुणी चिटपाखरूही दिसत नाहीये. आपण निवेदन काढलं तर फार उपकार होतील, मुंबई वाचेल. परंतु आम्ही त्यांना निक्षून सांगितलं, मी आंदोलन मागे घेतो ते केवळ मुख्यमंत्र्यांच्या विनंतीमुळे नव्हे, ही शरणागती नाही, पण पोलीस कमिशनर काण्या मोडक यांनी जो अमानुष गोळीबार चालवलाय आणि माणसं हकनाक मारली जात आहेत, त्यांची कत्तल थांबवण्यासाठी मी हे निवेदन काढीन.
अखेरीस स्वतः बाळासाहेबांनी निवेदन काढल्यानंतर जादूची कांडी फिरावी त्याप्रमाणे मुंबई शांत झाली. शिवसैनिकांनी स्वतः रस्ते धुवून काढले, अडथळे दूर केले. बाळासाहेबांच्या एका निवेदनात मुंबई पूर्वपदावर आली. 10 एप्रिल 1969 या दिवशी दत्ताजी साळवींची सुटका झाली. पुढे 19 एप्रिलच्या दिवशी बाळासाहेब ठाकरे आणि manohar joshi यांना येरवड्यातून विमानानं मुंबईला आणलं गेलं. 20 मिनिटात सांताक्रूज. पण विमानतळावरून दोघांची रवानगी थेट आर्थर रोड जेलमध्ये झाली. दरम्यानच्या काळात शिवसैनिक कोर्टाची लढाई लढतच होते. त्याचाच परिणाम म्हणून 25 एप्रिलला आर्थर रोड तुरुंगाच्या अधिकाऱ्यांनी हायकोर्टाच्या आदेशाचा निरोप आला. त्याचाच परिणाम म्हणून 25 एप्रिलला आर्थर रोड तुरुंगाधिकाऱ्यांना हायकोर्टाच्या आदेशाचा निरोप आला. ठाकरे आणि जोशी यांची मुक्तता करा. बाळासाहेब जोशींना म्हणाले, जोशी तयारीला लागा, जिथे नेतील तिथे जायचं. ह्यावेळी मुक्तता होणार आहे याची कल्पना दोघांनाही त्यावेळी नव्हती. ती कल्पना त्यांना थोडी उशिरा आली. manohar joshi पहिल्यांदा आर्थर रोड तुरुंगाच्या बाहेर आले, पाठोपाठ बाळासाहेब ठाकरे आले. भगवे झेंडे घेतलेल्या शिवसैनिकांची उत्स्फूर्त गर्दी त्यावेळी बाहेर होती. बाळासाहेब ठाकरेंचा गगनभेदी जय जयकार करत शिवसैनिकांनी ठाकरे आणि जोशींना मिरवणुकीनं कलानगरातल्या ठाकरेंच्या निवासस्थानी आणलं. जवळपास 76 दिवस ठाकरे आणि जोशी गजाआड एकत्र होते. बाळासाहेब आणि मनोहरपंत यांच्यातलं नातं तुरुंगातच समृद्ध झालं. येरवड्यात आणि नंतर आर्थर रोड तुरुंगात त्यांच्यात कित्येक तास गप्पा रंगल्या. पाय दुखेपर्यंत त्यांनी एकत्र शतपावल्या घातल्या. कौटुंबिक विरहाच्या काळात त्यांनी एकमेकांना आधार दिला. या मैत्रीत बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे निर्विवादपणे वयाचं आणि नेतृत्वाचं थोरलेपण होतं. 1969 नंतर बाळासाहेबांनी अनेकदा मनोहरपंतांची कधी खाजगीत तर कधी जाहीरपणे कानउघाडणी केली. ठाकरी भाषेचा प्रसाद त्यांना कित्येक वेळा मिळाला, पण त्यांच्या मनातलं manohar joshi यांचं स्थान कायम राहिलं. दुसरीकडे जोशींनीही एकदाही चुकूनही बाळासाहेबांबद्दलचा भक्तिभाव उणावू दिला नाही. त्यासाठी इच्छेनुसार ऐकू न येण्याची अनोखी कला त्यांनी अवगत करून घेतली. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद बाळासाहेबांनी जसं जोशींकडे दिलं तसंच व्यास प्रकरणाचं निमित्त करत ते काढूनही घेतलं. दोन्ही वेळी बाळासाहेबांचा आदेश मनोहरपंतांनी शिरसावंद्य मानला.
राज ठाकरे बाळासाहेबांच्या भोवतीच्या बडव्यांचा उल्लेख करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेकडे वळले त्यावेळी ज्या मोजक्या कडव्या शिवसैनिकांच्या हृदयात कालवाकालव झाली त्यातले एक होते manohar joshi. उद्धव आणि राज यांच्यात समेट व्हावा यासाठी त्यांनी पडद्याआडून अनेक प्रयत्न केले, पण ते घडत नाही म्हटल्यावर शिवसेनेला धक्का लागेल असं काहीही न करता ते स्वस्थ बसले. प्रमोद महाजन यांच्या हत्येनंतर बऱ्याच महिन्यांनी manohar joshi व्यक्तिगत कामासाठी पुण्यात आले होते. त्यावेळी त्यांच्या भेटीचा पुन्हा एकदा योग आला. स्वाभाविकपणे आमच्या गप्पांमध्ये प्रमोद महाजन यांचा विषय निघाला. प्रमोद महाजन नसते तर मी लोकसभेचा अध्यक्ष होऊ शकलो नसतो, इतक्या सरळपणे त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली होती. ते कसं हे त्यांनी उलगडून सांगितलं. संसदेचं अधिवेशन सुरू होतं. मधल्या सुट्टीच्या कालावधीत मी सभागृहाबाहेर रेंगाळत होतो. अचानकपणे प्रमोदजी माझ्याजवळ आले. थोडं बाजूला घेऊन मला म्हणाले, सर, लोकसभेचे सभापती होणार का? मी मनात म्हणालो, काय गंमत करतायत हे? कारण एकतर या संदर्भात बाळासाहेब मला काहीही बोललेले नव्हते. शिवाय अध्यक्ष होण्या एवढं संख्याबळही आमच्या NDAकडे तेव्हा नव्हतं. प्रत्यक्षात मी प्रमोदजींना म्हणालो, या मानाच्या पदाला नकार कोण देईल? पण बाळासाहेबांचं काय? त्यांची परवानगी कोण घेणार? त्यांची हरकत नसेल तर माझी काहीच हरकत नाहीये. माझं बोलणं संपण्याआधीच प्रमोदजी उसळले, मग बाकीचं माझ्यावर सोडावं तुम्ही. त्यानंतर मला काहीच करावं लागलं नाही. प्रमोदजींनी अटलजी आणि अडवाणी यांची पसंती मिळवली, परस्पर बाळासाहेबांची परवानगी घेतली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सोनिया गांधी यांचाही होकार मिळवला. त्यासाठी त्यांनी स्वतः सोनियाजींची भेट घेतली होती. शिवसेनेच्या खासदाराला लोकसभा अध्यक्ष करण्यासाठी सोनियाजींना त्यांनी कसं पटवलं हे त्यांनाच माहिती. ध्यानीमनी नसताना मी सहजपणे लोकसभेचा अध्यक्ष होऊन गेलो. गणेश मावळणकर, शिवराज पाटील यांच्यानंतरचे तिसरे मराठी अध्यक्ष होण्याचा मान आणि समाधान manohar जोशींना मिळाल्याचं स्पष्ट होतं.